Gautam Gambhir Riyan Paragला का खूप जास्त चान्स देत आहे यावर आता इरफान पठाणनं त्याचं मत मांडलेलं आहे. जेव्हापासून Gautam Gambhir हेड कोच झालेला आहे तेव्हापासून वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत, वेगवेगळ्या गोष्टीची चर्चा होत आहे, कोणत्या चांगल्या आहेत, कोणत्या वाईट आहेत किंवा कोणत्या गौतम गंभीरच्या फेवरमध्ये आहेत किंवा कोणत्या गोष्टी त्याच्या फेवरमध्ये नाहीत. परंतु रियान परागला जेव्हा चान्स दिला तेव्हा अनेकांना असं वाटलं की टी ट्वेंटीमध्ये पण त्याचं सिलेक्शन केलंय, वन डेमध्ये पण त्याचं सिलेक्शन केलंय, असं कशावरून? तर आता याचंच उत्तर इरफान पठाणनं पण दिलेलं आहे. तर इरफान पठाण नक्की काय म्हटलं आणि Gautam Gambhir खरंच रियान परागला फेवर करतोय का हेच बघूया. तर सगळ्यात अगोदर बघूया की इरफान पठाण काय म्हटला. इरफान पठाणचं असं म्हणणं होतं की तर Gautam Gambhir के के आर मध्ये जाऊन सुनील नारायण सारख्या बॉलरकडून चांगल्या बॅट्समॅनला जेवढ्या रन बनवता येत नाही तेवढ्या रन बनवून घेऊ शकतो, म्हणजेच एक प्रकारे बॉलरला तो बॅट्समॅन बनवू शकतो. तर त्याच प्रकारे रियान परागला सुद्धा तो बॉलिंगमध्ये चांगलं घडवू शकतो. आता आपल्याला पण माहित आहे की रियान पराग एक बॅट्समॅन म्हणून आलेला आहे टीममध्ये आणि त्यानं मागच्या दोन मॅचमध्ये जी बॉलिंग केलेली आहे ते बघून सगळेच आश्चर्यचकित झालेले आहेत. तर यावरूनच आता इरफान पठाणनं गौतम गंभीरला बॅकअप केलेला आहे आणि इरफान पठाणच्या म्हणण्यानुसार असं ज्या प्रकारे सुनील नारायणला बॅट्समॅन घडवलं अगदी त्याच प्रकारे रियान परागला सुद्धा एक चांगला बॉलर घडवू शकतो Gautam Gambhir, अशा प्रकारचं गौतम गंभीरकडे नेतृत्व आहे. तर एक प्रकारे इरफान पठाणनं गौतम गंभीरच्या नेतृत्वाला किंवा रियान परागच्या सिलेक्शनला बॅक केलेलं आहे किंवा गौतम गंभीरनं जे काही केलेलं आहे ते बरोबरच केलेलं आहे असं त्याचं म्हणणं आहे. आता बोलायचं झालं तर रियान परागनं ज्या श्रीलंकेमध्ये दोन मॅचमध्ये बॉलिंग केली, पहिल्या मॅचमध्ये तर फक्त आठ बॉल टाकून तीन विकेट घेतले होते आणि दुसऱ्या मॅचमध्ये संपूर्ण चारला चार ओव्हर टाकल्या आणि तीस रन दिल्या होत्या. त्यावेळेस विकेट घेता आलं नाही, परंतु चार ओव्हर टाकून फक्त तीसच रन देणं आणि ते पण टी ट्वेंटी मध्ये खूप चांगली गोष्ट आहे किंवा चांगल्या बॉलर मानला जातो किंवा चांगल्या बॉलरला सुद्धा असा परफॉर्मन्स देता येत नाही. तर या कारणामुळे रियान पराग एक चांगला बॉलर घडू शकतो आता असं मानलं जात आहे. आणि विशेष म्हणजे गौतम गंभीरची पहिली सिरीज होती, याच्या अगोदर तर कुणाला माहीतच नव्हतं. आता जेव्हा गौतम गंभीरने रियान परागकडून बॉलिंग टाकून घेतली तेव्हा सगळ्यांना वाटत आहे की हा ठीक आहे, रियान पराग बॉलिंग बी करू शकतो. परंतु टीममध्ये येण्याच्या अगोदरच गौतम गंभीरने या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आलेला आहे. कोणता प्लेअर केव्हा खेळू शकतो, त्याच्याकडून काय आपल्याला अपेक्षा आहेत किंवा आपल्याला टीमला कसं घडवायचं हे सगळं त्याच्याकडे प्लॅन आहे. म्हणून गौतम गंभीरच्या कोणत्याच निर्णयावर डाऊट नाही घ्यायला पाहिजे एक प्रकारे इरफान पठाणला असंच म्हणायचं होतं. तरी सुद्धा गौतम गंभीरनं बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की मी जे काही करतो ते टीमसाठी असतं, माझं त्या इंडिव्हिज्युअलसाठी काहीच ओपिनियन नसतं. प्रत्येक वेळेस विराट कोहलीचे भांडणं असू द्या किंवा आपल्याच टीममधल्या सोबत भांडणं असू द्या, नेहमी तो काय म्हणत असतो की मी फक्त माझ्या टीमचा विचार करतो, मला इंडिव्हिज्युअलशी काही घेणं देणं नाही. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर Gautam Gambhir कोणत्याच प्लेअरला फेवर करत नाही, कोणत्या प्लेअरवर राग काढत नाही, तर जो काही करतो तो टीमसाठी करतो. यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.